दोन चार दिवसापासून Maharashtra भूषण Nivarutti Maharaj Indurikar यांच्यावरती बरेच लोक टीका करतायत, पण अशा लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे, अशा लोकांना मी सांगितलं पाहिजे. Indurikar Maharaj पहिल्यापासूनच सांगत होते, लग्न साधी करा, लग्न साधी करा, लग्न साधी करा. अगदी ते विनोद बुद्धीने म्हणायचे, लग्न साधी केली तरी सुद्धा चालतं आणि मोठी केली तरी सुद्धा चालतं. मग लग्न साधी करा, खर्च वाचवा, पत्रिकेचा खर्च वाचवा, हे गरीब लोकांसाठी सांगायचे, विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी सांगायचे. सांगताना असं सांगायचे की कर्ज काढून लग्न करू नका. हा, त्या पाठीमागचा उद्देश होता कर्ज काढून, ऋण काढून सण साजरा करू नये, हे त्याच्या पाठीमागचं त्यांचं सांगणं होतं. लोकांनी अर्थ वेगळा घेतला. बरं, एका मुलीच्या बापानं स्वतःच्या एकुलत्या एका मुलीची हौस न करावी हे आपल्याला तरी पटतं का हो? एखाद्या मुलीच्या बापानं मुलीच्या लग्नात मागं पुढं पाहू नये असंच तुम्ही आम्ही सगळेजण बोलतो ना. म्हणजे निवृत्ती महाराजांवरती टीका करतात ना, मला असं वाटतं त्यांना पोरगी नसेल. ज्याला मुलगी आहे तो कधीच अशी टीका करणार नाही. खाली येऊन टीका करतात, ज्याला मुलगी आहे तो कधीच अशी टीका करणार नाही. बरं, मुलीचं लग्न आहे ते एकदाच आहे, हौस आहे, मुलीचं लग्न आहे ते तिचा साखरपुडा केलाय आणि साखरपुड्यात सुद्धा सत्काराचे पैसे वाचवून तिने एक लाख अकरा हजार रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी मदत केली. मग अजून काय केलं पाहिजे? तिने एवढं सगळं केलंय. बरं, येणाऱ्या प्रत्येकाला विठ्ठलाची रुक्मिणीची छोटी मूर्ती दिली की तुम्ही घरी न्याल, त्याची पूजा कराल, एवढा चांगला संदेश दिला. बरं, सगळ्या माणसात चट्यावरती बसला होता तो माणूस आणि तरी सुद्धा जग तोंड सुख घेतं. पात्रता नसलेले माणसं कधी कधी मोठ्या माणसांवर टीका करतात तेव्हा मनाला वेदना होतात. बरं, समाज असा आहे. तिने जर साध्या पद्धतीने लग्न जरी केलं असतं किंवा साखरपुडा केला असता तरी लोकांनी नावं ठेवली असती. मग रोज दिवसाची तीन कीर्तन करतो आणि लेकीची हौस सुद्धा करून घेत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि तिने जे केलं ते योग्य केलं. त्यामुळं प्रत्येक बापानं आपल्या लेकीसाठी करायलाच पाहिजे. आणि तिने केलंय हे चुकीचं आहे का बरोबर आहे हे तुम्ही लोकाला विचारू नका, फक्त तुमच्या पोटच्या पुरीला विचारा. तुमची मुलगी जर म्हणली महाराजांनी चुकीचं केलंय तर मग चुकीचं असेल, पण तुमची पोरगी कधीच म्हणणार नाही. ती म्हणणार आहे बाबांनी केलं ती बरोबर केलंय. याचा अर्थ असा आहे, नाव कमवणं सोपं नाही. नाव मोठं झालं की बसता उठता विचार करावा लागतो. आमच्यासारख्याला तरी एवढी अडचण आहे. आम्ही कुठं चहाला जरी उभा राहिलो तरी आमच्या नावात चर्चा. काल महाराज दिसला होता बरं का टपरीवर, आणि ज्याच्यात थांबलोय त्या बी बिचाऱ्याच्या हॉटेलची टपरी झाली. आणि एखाद्या पानपट्टी समोर जर चुकून आमची गाडी थांबली, महाराजाची गाडी दिसली होती बरं का बारच्या पुढं, बापरे, हे असे लोक आहेत. म्हणून नाव कमवणं बाबा सोपं नाही. नावाला जपा, नाव कमवा. दोन पैसा कमवणं काय सोपं आहे का?
पैसा कमवायला कष्ट लागतात. ज्यानं कमवले त्याला विचारा. मोठ्याच्या माप गाडून लोक वेगळं. एकानं बांगला बांधायला काढला, बरं आपल्याला जमत नाही नाव कमवायला, पैसा कमवायला. जे कमवतायत त्यांना नावं ठेवण्यात मजा आहे का? बंगला बांधायला काढला, दोन मजल्याचं बांधकाम होत आलं आणि वस्तीवरची एक बाई नुसतं येऊन घरातल्या घराच्या मालकीनला म्हणली, अहो तुम्ही दोघं जे नवरा भाऊजी थोरले आहेत, आम्ही धाकटा, वर कोण राहणार आहे, तुम्ही का भाऊजी? अजून बांधकाम तसंच पडलंय, गवडी रोखून गेलाय, पुरं करून घ्या, पुरं करून घ्या. नुसतं यायचं, काडी टाकून जायचं. दोन गोष्टी आहे, नाव आणि पैसा. कष्ट करावे लागते. माझी विनंती आहे, रोज म्हणतो हे तुम्हाला, फक्त आम्ही कीर्तनात सांगत नाही, त्यांना विचारा, हे महाराज लोक बरोबर असतात. मी प्रत्येक वेळेला सांगतो कष्ट करा. ज्या दिवशी कीर्तन नसल त्या दिवशी शेतात काम करा, ज्या दिवशी कीर्तन नाही त्या दिवशी अभ्यास करा, नवीन चाली बसवा, अभ्यास करा, अभ्यास वाढवा, पाठ पाठांतर करा, पखवाजाचे बोल अजून घ्या. मी रोज सांगतो, विचारा, माझ्या समोर आहे, मी रोज सांगतो, यांना सांगतो, यात नवल नाही, मी स्वतः ते करतो, मी स्वतः त्याआधी आचरणात आणतो. का पैसा काय सुखाने मिळतो? हे पहा, कमवायचं किती आणि घालवायचं कुठं, हे ज्याला कळालंय त्यांना आजपासून पैसा कमवायला चालू केलं पाहिजे. आणि अशाच व्हिडिओसाठी भन्नाट Marathi सबस्क्राईब नक्की करा.